रामराम शेतकरी मित्रांनो, मी अग्रिकॉस नागेश राऊत. तर आज आपण हळद पिकाविषयी थोडी चर्चा करणार आहोत. तर हळद पिकामध्ये या स्टेजला काय होत आहे, दव धुके पडल्यामुळे जे करप्याचा प्रॉब्लेम होत आहे, जे सकाळी पडणारं दव धुके असते त्याच्यामुळे असे जांभळ प्रकारचे ब्लॉचेस पानावरतील वरच्या सरफेसला दिसू लागतात आणि ते हळूहळू मोठे होतात. तर त्याच्यामुळे आपल्या जी हळदीमध्ये अन्न करण्याची प्रक्रिया आहे ती बाधित होते, म्हणजे ATP synthesis होणं बंद होतं आणि तिथं त्याच्यामुळे उत्पन्नात पण आपल्याला थोडीफार घट होऊ शकते. त्याला आपण कंट्रोल करण्यासाठी तिथं मी तुम्हाला 2-3 प्रोडक्ट सांगणार आहे, ते तुम्ही तिथं वापरू शकता. तर त्यासाठी आपल्याला आदामा कंपनीचं कस्टोडिया किंवा फॅब्रिओटॉप किंवा प्रॅक्झर किंवा धानुका कंपनीचं कोनिका म्हणून येतं, तेही तिथं आपण वापरू शकता आणि आपल्या करपा यावर कंट्रोल मिळू शकता. धन्यवाद.